गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. शिष्य. शिष्याचे मुख्य कर्तव्य म्हणजे गुरुदर्शन, गुरुपूजन व गुरु उपदेश शिरोधार्थ मानणे. गुरुपौर्णिमा या दिवसाचे श्रेष्ठत्व यातच आहे. गुरुपूजन करताना आपल्या मनाला अत्यंत पवित्रता आली पाहिजे. आपलं मन गुरुपूजनाच्या वातावरणाने भारून गेले पाहिजे. आपल्या मनावर दर्शनाने तर परिणाम होतोच, पण पूजनानेही होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाने एक नियम करायचा आणि तो नियम निरंतर कसा टिकवता येईल याची काळजी घ्यायची. गुरुपूजन हा तिथीपूजनाचा दिवस नसून त्या दिवशी अंतःकरणात भक्तिभाव उत्पन्न होणे महत्त्वाचे आहे. गुरु हे मोक्ष देतात. गुरुमंत्र घेतला की आपण मोक्षाला जातो अशी काही भाबड्या लोकांची कल्पना असते. मोक्षाला जाण्यापेक्षा गुरु सान्निध्य लाभले की मोक्षाला जाण्याचा मार्ग समजतो. तुमच्यासारखा जीव आज तरी मोक्षाला जाण्याची शक्यता नाही, पण आपल्या हातून जास्तीत जास्त गुरुसेवा कशी होईल याचा ध्यास घ्यावा. हा जो काल असतो तो सद्गुरूंच्या भेटीपासून मोजायचा असतो. आपल्याला गुरुदर्शनाची आवड केव्हापासून निर्माण झाली, आपण सेवेला पात्र आहोत किंवा नाही हे ठरवून आपल्या हातून जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल याचा विचार करण्याची गरज आहे. आम्ही नुसते शिष्य आहोत असे म्हणणे योग्य ठरणार नाही, तर गुरूंनी आपल्या बाबतीत म्हटले पाहिजे की हा शिष्य होण्यास पात्र आहे, किंवा त्यांना असं वाटलं पाहिजे की याला उपदेश द्यायला, योग्य मार्ग दाखवायला हरकत नाही. गुरुस्वरूप शिष्यांच्या जीवनात एकदा आले की जन्मोजन्मी आपल्याला त्यांचा आधार मिळतो. आपण असा विचार करू नये की पुढच्या मानवी आयुष्यात आपल्याला पुन्हा गुरु शोधावा लागेल, तर हेच गुरु भेटतात. आत्तापर्यंत ते भेटत आले आणि पुढेही ते भेटतील, कारण गुरु शिष्यांचे ऋणानुबंध असल्याशिवाय अंतःकरणात भक्ती उत्पन्न होणारच नाही. गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनाला हेच सांगितले की तुझे आणि माझे यापूर्वी अनेक जन्म होऊन गेलेले आहेत. कौरवांना यापूर्वीही मी मारलेले आहे, आताही मारणार, फक्त निमित्त म्हणून तुला पुढे करणार आहे. तसेच गुरु आणि शिष्यांचे आहे. हे अनेक जन्मांचे ऋणानुबंध असतात. शिष्यांचे कर्तव्य आहे की गुरुस्वरूप आपण ओळखावे ऐसे ज्ञान देई मुखे, या परते न मागे आणिके म्हणून चरणी लागला. वास्तविक पाहता गुरुस्वरूप अतिशय पवित्र निर्मळ असते. त्यांना ओळखण्याची शक्ती आपल्यात यावी. तथापि तुम्हा लोकांना गुरुस्वरूप ओळखण्याचा ध्यास लागला पाहिजे. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या भागाचे हे पठण मी परमपूज्य गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.